हा शेवटी आला होता. पण आताची जी वाक्यरचना आहे त्याच्यामध्ये का नाही येणार? कारण की त्याच्यात आपण प्रश्नार्थी शब्द वापरलेला आहे. बघा, आपलं पुढचं पाऊल काय असायला पाहिजे असं त्याला वाटतं. बघा, काय काय असायला पाहिजे म्हणजेच व्हॉट. त्याला, त्याला म्हणलं तर काय? ही, म्हणजे what does he think our next step should be question mark. म्हणजे what does he think, आपण हा पार्ट जर नाही वापरला म्हणजे प्रश्नार्थी शब्द नाही, does he think our next step should be म्हणजे आपली नेक्स्ट पाऊल काय असायला पाहिजे असं त्याला वाटतं का? राईट, म्हणजे शेवटी काय ना का. आता व्हॉट म्हणलं तर त्याच्यामध्ये काय, म्हणजे what does he think our next step should be, आपली पुढचं पाऊल काय असायला पाहिजे असं त्याला वाटतं. किती खर्च येईल असं तिला वाटतं. काय, किती खर्च येईल असं तिला वाटतं. म्हणजेच पहा, how much how much does she think it will cost, काय it will cost आणि क्वेश्चन मार्क, म्हणजे किती खर्च येईल असं तिला वाटतं. आता आधीच्या वाक्यरचनेमध्ये आपण काय केलं होतं, फक्त वर्बल क्वेश्चन घेतलं होतं. आताच्या वाक्यरचनेमध्ये आपण काय करतोय, डब्ल्यू एच घेतोय. त्याचा अर्थ काय होतो आणि फक्त वर्बल क्वेश्चन घेतलं तर त्याचा अर्थ काय होतो ते पहा दोन्हीमध्ये डिफरन्स. तो केव्हा परत येईल असं तुला वाटतं, तो केव्हा परत येईल असं तुला वाटतं, म्हणजे केव्हासाठी काय, when do you think he will come back, he will come back. Okay, त्याच्यानंतर पहा, ही खुर्ची ही खुर्ची तुझं वजन सांभाळेल असं तुला वाटतं का? काय, ही खुर्ची तुझं वजन सांभाळेल असं तुला वाटतं का? बघा, त्या वाक्यरचना व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. ह्या वाक्य